यानंतर एक मोठी बातमी समोर येते. हेक्टरी साडेआठ हजार रुपयांची मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाली.
शासनाने नवी योजना जाहीर केलेली, आर्थिक मदत म्हणून या योजनेचा लाभ मिळेल. तीस हजार रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या पन्नास ताज्या झटपट ठळक बातम्या. लाडकी बहीण योजनेव्यतिरिक्त या बहिणींना दोन हजारांची भाऊबीज मोठी घोषणा. या शेतकऱ्यांच्या खात्यात आज पंचवीस हजार रुपये जमा होणार आणि दिवाळी बोनस सहा हजार रुपये. अर्ज करा. बघूया ताज्या अपडेट. पीएम किसान निधीच्या एकवीसव्या हप्त्यांपूर्वी एकतीस लाख शेतकऱ्यांची नावे वगळली. केंद्राचे मोठे पाऊल, आणखीन कडक नियम लागू करण्यात आलेत. बघूयात व्हिडिओमध्ये संपूर्ण आणि सविस्तर अपडेट. राज्यातील चौऱ्याण्णव तालुक्यांचा अतिवृष्टी पॅकेजमध्ये समावेश. नवीन तालुके यादी पाहणार आहोत. सरसकट सवलती फक्त याच तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळणार. पुढे अपडेट सविस्तर पाहणार आहोत. शेतकऱ्यांनो घ्या पक्की पावती. अनुदानासाठी आवश्यक शेतमाल विक्री करताना घ्यावी काळजी. चांदीचा भाव एक लाख ऐंशी हजारांवर, किलो मागे एका दिवसात अकरा हजारांची वाढ. दिवाळीपूर्वी मदत मिळणार चौसष्ट कोटीची, जिल्ह्याला प्रतीक्षा. हिंगोली जिल्ह्यातील अपडेट. मोंढ्यात सोयाबीन मक्काची आवक वाढली, भावात चढउतार. पंचवीस ते तीस हजार क्विंटलची आवक, सोयाबीनचे भाव वाढण्याची आशा. आज सोयाबीनला तीन हजार आठशे रुपये भाव आहे. कर्जमाफीशिवाय मागे हटणार नाही. अठ्ठावीस ऑक्टोबरला राज्यातील शेतकरी मजुरांचा नागपुरात मोर्चा, बच्चू कडूंचा एल्गार. ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट आर्थिक मदत द्या, शेतकऱ्यांच्या मागणीसाठी महाविकास आघाडीचे धरणे आंदोलन. बुलढाणा जिल्ह्यातील अपडेट. दोन दिवसाचे अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना वेतन देण्याचा निर्णय. महाराष्ट्र विकास सेवा राजपत्रित अधिकारी संघटनेचा पुढाकार. पूरग्रस्त महिलांसाठी दिलासा. लाडकी बहीण योजनेची ई केवायसीची मुदत पंधरा दिवसांसाठी वाढवली. नऊ जिल्ह्यातील पूरग्रस्त महिलांसाठी ही मुदत वाढविण्यात आली. जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत. अडीच हजार पूरग्रस्तांना वीस किलो तांदूळ आणि तूरडाळ वाटप करण्यात आले. लातूर जिल्ह्यातील अपडेट. यामध्ये दोन हजार आठशे एक्क्याऐंशी लाभार्थ्यांना धान्य वाटप. डाळीला स्वस्ताईचा तडका, दिवाळी खर्चाचा भार हलका. गतवर्षीच्या तुलनेत डाळी पन्नास ते साठ रुपयांनी स्वस्त. कापसाला हमीभाव मिळेना, दर चार पॉईंट सव्वीस टक्क्यांनी घसरले. सध्या खाजगी बाजारात कापूस सात हजार दोनशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल इतका भाव आहे.
यंदा अतिवृष्टीमुळे सोयाबीन उत्पादनात वीस लाख टनांची घट होण्याची शक्यता आहे. एस टी कर्मचाऱ्यांना सहा हजार रुपयांची दिवाळी भेट आणि वेतनवाढीच्या फरकाचा हप्ता आता वेतनासोबतच देणार. लाडक्या बहिणींचा निधी आजपासून परत एकदा खात्यांमध्ये थेट जमा होणार. ज्या महिलांनी ई केवायसी केली त्यांच्या खात्यांमध्ये दीड हजार रुपये जमा होण्यास सुरुवात आजपासून झाली. सीसीआय खरेदी केंद्र सुरू करा, शहर सुधार समितीची मागणी. व्यापाऱ्यांकडून दिला जातोय कमी भाव. शेतकऱ्यांचा रोष व विरोधकांसह सत्ताधारी पक्षाने केलेल्या मागणीनंतर राज्य सरकारने जिल्ह्यातील चौदाही तालुके अतिवृष्टी बाधित असल्याचे घोषित केले. यामुळे आता वगळण्यात आलेल्या आठही तालुक्यांना राज्य सरकारच्या पॅकेजचा लाभ मिळणार आहे. म्हणजेच की आता अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट मदत आणि सवलती मिळणार. अतिवृष्टी बाधित पॅकेजमधून जिल्हा वगळण्याने संताप, आदल्या दिवशी समाधान, दुसऱ्या दिवशी हिरमोड. नंदुरबार जिल्ह्यातील अपडेट. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच मदत देऊ, कृषी मंत्री भरणे यांची माहिती. पावसाने पालापाचोळा, मेथी पन्नास रुपये, कोथिंबीर भेळा शंभर रुपयामध्ये. अतिवृष्टीने शेतामध्ये पाणी घुसल्याने भाजीपाला शेतातच सडला. दोन दिवसांमध्ये आवश्यक कागदपत्रे जमा करणे गरजेचे, कारण विविध योजनांसाठी जिल्ह्यातील दोन लाख ब्याऐंशी हजार शेतकऱ्यांची महाडीबीटी पोर्टलद्वारे निवड करण्यात आली. बेचाळीस हजार आठशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांना मिळणार ट्रॅक्टरचा लाभ. जालना जिल्ह्यातील अपडेट. मोठा निर्णय, मुंबईतील कोणत्याही मुद्रांक कार्यालयात आता दस्त नोंदणी शक्य. क्षेत्रीय मर्यादेची अट रद्द करण्यात आली. अतिवृष्टीसाठी पी डी सी सी बँकेचे एक कोटी सव्वीस लाखांची मदत देण्यात आली. अंगणवाडी सेविका मदतनीसांना दोन हजारांची भाऊबीज मिळणार आहे. जिल्ह्यातील सेविकांना एक वेतन आणि पाच हजार रुपये देण्याची शासनाकडे केली होती मागणी, आता दोन हजार रुपये त्यांना मिळणार आहेत. गरिबांसाठी फुकट तांदूळ, माफिया विक्रीसाठी बनत आहेत ब्रँड तांदूळ. पूल गावातून चालतो काळा बाजार, पोलिसांसह पुरवठा विभागांचे दुर्लक्ष. वेचणी अगोदरच कपाशीचा झाला पाचोळा, बळीराजांची दिवाळी अंधारात. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना शासनाकडून आर्थिक मदत नसल्याने संकट वाढले. अतिवृष्टी परतीच्या पावसाने दोन हजार नऊशे एकसष्ट हेक्टरवरील पिके बुडाली. तीस सप्टेंबरपर्यंतची आकडेवारी समोर आली. अवकाळीने झालेल्या नुकसानीचे पंचनामे सुरू करण्यात आलेत. गोंदिया जिल्ह्यातील अपडेट. शेतकऱ्यांसाठी हनुमान चालिसा चॅरिटेबल कडून एकवीस लाखांची मदत देण्यात आली. राणा दाम्पत्यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्र्यांकडे धनादेश केला सुपूर्द.
धान पिकावर कीड रोगांचा प्रादुर्भाव, पिके संकटात, शेतकऱ्यांमध्ये चिंता, अवकाळी पावसाचे संकट कायम. जमिनीतील वाढत्या आर्द्रतेने तुरीवर मर रोगांचा प्रादुर्भाव. कमिशन थकले, राशन दुकानदार अडचणीत, राशन दुकानांचे भाडे, स्टेशनरीचा खर्च, वीज बिल कसे भरावे असा प्रश्न आता निर्माण झाला. सोयाबीनला प्रति क्विंटल तीन हजार रुपयांचा दर, शेतकऱ्यांनी जगायचे कसे? मूर्तिजापूर तालुक्यातील चित्र, अतिवृष्टी, सततच्या पावसाचा फटका, मजुरी वाढल्याने आर्थिक भुर्दंड. राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर पीएम किसान योजनेअंतर्गत तुम्ही जर दोन हजार रुपयांचा हप्ता घेत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. कारण पीएम किसान निधीच्या एकवीसव्या हप्त्यांपूर्वीच एकतीस लाख शेतकऱ्यांची नावे वगळली, म्हणजेच की त्यांना हप्ते मिळणार नाहीत. आजपासून त्यांचे हप्ते बंद करण्यात आले. केंद्राचे मोठे पाऊल. बघूयात सर्वात महत्त्वाची अपडेट. शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या एकवीसव्या हप्त्यांची प्रतीक्षा लागली आहे. याच दरम्यान एक मोठी बातमी समोर आली. केंद्र सरकारने एकाच कुटुंबातील दोघांनी या योजनेचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांची यादी तयार केली आहे. एका रिपोर्टनुसार या यादीतून एकतीस लाखाहून अधिक लाभार्थ्यांची नावे वगळली आहेत, जिथे पती पत्नी दोघांनाही एकाच वेळी या योजनेचा लाभ घेतला असल्याचे आढळून आले आहेत. ज्यांच्याकडे जमीन आहे अशा कुटुंबातील केवळ एकाच सदस्यांना या योजनेचा लाभ घेता येतो. कृषी मंत्रालयाने केलेल्या छाननी दरम्यान अशी प्रकरणे आढळून आली आहेत. त्यानंतर मंत्रालयाने राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता जारी करण्यापूर्वी पंधरा ऑक्टोबर पर्यंत म्हणजेच की आजच्या तारखेपर्यंत पडताळणीचे काम हाती घ्यावे आणि अशा लाभार्थ्यांना यादीतून वगळण्यास सांगितले आहेत. म्हणजेच की आजपासून परत एकदा पीएम किसान योजनेअंतर्गत जे शेतकरी पात्र आहेत त्यांची परत एकदा आजपासून पडताळणी होणार. एकूण एकतीस लाखांपैकी सुमारे एकोणीस लाख लाभार्थ्यांची पडताळणी पूर्ण झाली आहे, ज्यामध्ये जवळपास चौऱ्याण्णव टक्के लाभार्थी हे पती पत्नी असल्याचे आढळून आले आहेत. आता यांचे हप्ते बंद करण्यात आलेत. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या मार्गदर्शन तत्वानुसार जर एखाद्या कुटुंबात पती पत्नी आणि अल्पवयीन मुले आहेत तर त्यापैकी केवळ एकालाच या योजनेअंतर्गत सहा हजार रुपये वर्षाकाठी मिळतात. केंद्र सरकारच्या पडताळणीत असे देखील आढळून आले आहे की पीएम किसान योजनेचा लाभ सुमारे एक पॉईंट शहात्तर लाख म्हणजेच की एक कोटी शहात्तर लाख अल्पवयीन मुलांना मिळत आहे.
तसेच तेहतीस पॉईंट चौऱ्याहत्तर लाख तेहतीस कोटी चौऱ्याहत्तर लाख अशी प्रकरणे आढळून आली आहेत संपूर्ण भारतात, जिथे जमिनीच्या आधीच्या मालकीची माहिती चुकीची अथवा माहितीच अस्तित्वात नाही. नियमानुसार एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस नंतर ज्या शेतकऱ्यांच्या नावावर जमीन हस्तांतरित झाली आहे त्यांना जमिनीच्या आधीच्या मालकांची माहिती देणे बंधनकारक आहे, कारण त्याच जमिनीच्या आधीच्या मालकांनाही या योजनेचा लाभ मिळत आहे. अशी आठ पॉईंट अकरा लाख प्रकरणे आढळून आली आहेत. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची अपडेट म्हणजेच की तुम्ही एकवीसव्या हप्त्यांची वाट पाहत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. एकवीसवा हप्ता तुमच्या खात्यात कधी जमा होणार? तर शेतकरी मित्रांनो, हिमाचल प्रदेश, पंजाब, उत्तराखंड आणि जम्मू काश्मीर या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दोन हजार रुपयाचा हप्ता यापूर्वी जमा करण्यात आला. ही अपडेट तुम्हाला माहिती आहे. उर्वरित शेतकऱ्यांसाठी दिवाळीपूर्वी एकवीसवा हप्ता जारी केला जाईल अशी शक्यता व्यक्त करण्यात आली होती. पण सध्याची परिस्थिती पाहता शेतकऱ्यांना नोव्हेंबर पर्यंत वाट पाहावी लागेल, कारण पडताळणी सुरू आहे आणि या योजनेअंतर्गत दर चार महिन्यांनी तीन समान हप्त्यात एकूण सहा हजार रुपयांची आर्थिक मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. फेब्रुवारी दोन हजार एकोणीस मध्ये ही योजना सुरू करण्यात आली होती. तेव्हापासून आतापर्यंत सुमारे नऊ पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांना या योजनेचा वीसवा हप्ता देण्यात आला आहे. पूरग्रस्त महिलांसाठी दिलासादायक बातमी, लाडकी बहीण योजनेची ई केवायसी ची मुदत पंधरा दिवसांनी वाढविली. राज्यांच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पूरग्रस्त भागातील महिलांसाठी ई केवायसी ची मुदत पंधरा दिवसांनी वाढवत असल्याचे काल रात्री माध्यमांशी बोलताना सांगितले. यामध्ये नऊ पूरग्रस्त जिल्ह्यांमध्ये मुदत वाढवली जाईल, ज्यामध्ये सोलापूर, नांदेड आणि धाराशिव जिल्ह्यांचा समावेश आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला एक हजार पाचशे रुपये मिळतात. ई केवायसी प्रक्रियेत आलेल्या तांत्रिक अडचणी सोडविण्यासाठी सर्व्हर प्रणालीत सुधारणा केल्या जात असून आतापर्यंत एक कोटी दहा लाखाहून अधिक महिलांनी ही प्रक्रिया पूर्ण केली. कोणतीही पात्र महिला या योजनेच्या लाभांपासून वंचित राहू नये यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचे तटकरे म्हणाले. मंत्री तटकरे यांनी सांगितले की ई केवायसी प्रक्रिया दरम्यान काही तांत्रिक अडचणीमुळे अनेक ठिकाणी ही प्रक्रिया मंदावली आहे आणि मंदावली होती. या समस्यांचे निवारण करण्यासाठी सरकारने प्राधान्य दिले आहे. त्यासाठी ई केवायसी सर्व्हर प्रणालीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुधारणा देखील करण्यात येत आहेत, जेणेकरून लाभार्थ्यांना ही प्रक्रिया जलद आणि सुलभपणे पूर्ण करता येईल. दररोज सुमारे चार ते पाच लाख महिलांचे ई केवायसी पूर्ण होत आहेत. आतापर्यंत एक कोटी दहा लाखाहून महिलांनी ई केवायसी पूर्ण केली आहे. अर्जापैकी जवळपास नव्वद टक्के अर्ज देखील मंजूर करण्यात आले. कोणतीही पात्र महिला तांत्रिक किंवा इतर अडचणीमुळे या योजनेच्या लाभांपासून वंचित राहू नये यासाठी प्रशासन कटिबद्ध असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. सुमारे नऊ पूरग्रस्त जिल्ह्यांना मुदत वाढवली जाईल, ज्यामध्ये सोलापूर, नांदेड व धाराशिव जिल्हे समाविष्ट आहेत आणि या भागातील महिलांना ई केवायसी पूर्ण करण्यासाठी अतिरिक्त पंधरा दिवसांचा कालावधी देण्यात आला आहे. यामुळे पूरग्रस्त भागातील महिलांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी पुरेसा वेळ मिळेल अशी अपेक्षा आहे. बहिणींनो, तुम्ही आतापर्यंत ई केवायसी केली नसेल तर तात्काळ ई केवायसी करा, कारण पुढील हप्ते तुमचे थांबू शकतात, तुम्हाला अडचण येऊ शकते.